सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता जातीय वळण लागले की काय अशी भीती आता सर्वांनाच वाटून राहिली. त्याला निमित्त ठरलं ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं एक भाषण. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी न्याय मिळावा यासाठी परभणीत मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाषण करताना धनंजय मुंडे यांचा एकेरी उल्लेख केल्याबद्दल आणि वंजारी समाजाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळं ओबीसी समाजाचा संताप चांगलाच उफाळून आलाय. मनोज जरांगे पाटलांविरोधात पहिल्यांदाच संपूर्ण महाराष्ट्रभर गुन्हे दाखल झाले. जाणून बुजून वंजारी समाजाला आणि समाजाच्या अधिकाऱ्यांना टार्गेट केलं जात आहे. जर का असं झालंच तर आम्ही प्रतिमोर्चे काढू असा अल्टिमेटम ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांनी दिला आहे. तर laxman hake यांच्यापासून वंजारी समाजाचे अनेक पुढारी सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात आक्रमक झाले. जरांगे नेमकं वंजारी समाजाच्या विरोधात काय बोलले? सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात जाणून बुजून वंजारी समाजाला खरंच टार्गेट केलं जात आहे का? महाराष्ट्रातील vanjari samaj या घटनेमुळे आणखीनच कसा आक्रमक झालाय त्याचीच ही ग्राउंड रियालिटी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी परभणीमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चा पार पडला. या मोर्चाला संबोधन करताना मनोज जरांगे पाटील यांनी वंजारी समाजाच्या भावना दुखावतील अशी अनेक वक्तव्य केल्याचा आरोप झाला. यावरून सध्या मराठवाड्यातील जातीयवाद पुन्हा उफाळून आलाय. मनोज जरांगे पाटील यावेळेस म्हणाले, जर आपल्या समाजाच्या नेत्यांना आणि आपल्या लोकांना त्रास झाला तर त्यांना घरात घुसून मारायचं, अन्याय झाल्यावर त्यांना घरात घुसून बाहेर काढायचं. धनंजय मुंडे थोडासा या प्रकरणात सापडू द्या, त्याला राज्यात फिरूच देत नाहीये, अशा तिखट शब्दात त्यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात तसेच जातीयवादी वक्तव्य केलं. जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यामुळे मात्र ओबीसी समाज प्रचंड आक्रमक झालाय. ओबीसी समाजाच्या नेत्यांनी आतापर्यंत या स्टेटमेंटसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात डझनभर गुन्हे दाखल केलेत. परळी आणि बीडमध्ये तर जरांगे पाटील यांना अटक करा म्हणून ओबीसी समाजाचे मोर्चे देखील जोर धरत आहेत. vanjari समाजावर खालच्या भाषेत टीका केल्यामुळं समाज देखील प्रचंड आक्रमक झालाय. संपूर्ण राज्यभरातून मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात येत आहेत. पोलीस स्टेशन बाहेर vanjari समाजाकडून धरणा आंदोलन आणि ठिय्या आंदोलन देखील करण्यात आले. सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची मागणी देखील आहे. मात्र याचा वापर करून जातीयवाद पेरणाऱ्या लोकांना अटक करावी अशी मागणी लावून धरत vanjari समाज बांधवांचं आंदोलन सुरू आहे. चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना मुख्यमंत्र्यांनी त्वरित अटक करावी, नाहीतर जातीय तेढ निर्माण होईल अशी मागणी laxman hake यांनी केली आहे. तर vanjari समाजाला टार्गेट केलं तर मोर्चाला प्रतिमोर्चेतून उत्तर दिलं जाईल असा इशारा देखील ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांनी दिला आहे.
मनोज जरांगे यांनी ज्या पद्धतीनं बोलतात ते योग्य नाहीये. ही लोकशाही आहे, ठोकशाही नाहीये. तुम्ही कायदा हातात घ्यायची काहीच गरज नाहीये, असं म्हणत chhagan bhujbal यांनी देखील या वादात उडी घेतली आहे. थोडक्यात काय, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींचा उलगडा आणि मुख्य सूत्रधार सापडण्याच्या आधीच जरांगे पाटील यांच्या वक्तव्यामुळे या प्रकरणाला जातीय वळण लागलंय. किमान या प्रकरणात तरी देखील जात मध्ये आणू नका आणि असंवेदनशीलता दाखवू नका असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. तर दुसऱ्या बाजूला जितेंद्र आव्हाड यांनी देखील याआधीच एका गोष्टीसाठी संपूर्ण वंजारी समाजाला दोषी धरू नका असे खडे बोल जरांगे पाटील यांना आधीच सुनावले होते. थोडक्यात विधानसभा निवडणुकीनंतर शांत झालेला मराठवाड्यातील जातीयवाद आता पुन्हा एकदा उफाळून आलाय. त्यात मनोज जरांगे पाटील यांनी वंजारी समाजाबाबत आक्षेपार्ह शब्दप्रयोग केल्यामुळं आता मराठा विरुद्ध ओबीसी आणि मराठा विरुद्ध वंजारी या संघर्षाला पुन्हा एकदा पेव फुटलाय. खरं तर या सगळ्या होत असलेल्या आरोप प्रत्यारोपावर मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपलं एक क्लॅरिफिकेशन दिलंय. तुम्ही इतक्या क्रूरपणे खून केला, त्यावर बोलायचं नाहीये. आम्ही कोणता जातीयवाद केला दाखवा बरं. आजपर्यंत या राज्यातील एकाही जातीला मी दुखावलेलं नाहीये, नेते सोडून. नेते आमचे असो की तुमचे असो, ते कुणाचेच नसतात. त्यांना बोलायचं की नाहीये, त्यांची मस्ती अशीच चालू द्यायची, त्यांना खून पाडू द्यायचे. धनंजय देशमुखांचाही खून होऊ द्यायचा का? असा प्लॅन आहे का तुमचा? बोलायचं नाही का धनंजय देशमुखांच्या बाजूनं? असा संतापजनक शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी आता आपली बाजू मांडली आहे. मुंडे घराण्यानं स्वतःच्या हातानं त्यांची पत घसरवलेली आहे. त्यांचा सर्वांनाच त्रास होता. ठराविक लोक इतरांना त्रास देत होते. जातीचा काही संबंध नव्हता, फक्त काही लोक सर्वांना त्रास द्यायचे. आता माझ्या विरोधात जे आंदोलन करत आहेत ते या घराण्याचे लाभार्थी आहेत. या लोकांनी ओबीसींचं आरक्षणही खाल्लं आहे, तेच माझ्या विरोधात आंदोलन करत आहेत, असं म्हणत त्यांनी आपल्या विरोधात आंदोलन करणाऱ्या जनतेला खडे बोल सुनावले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी आपलं बोलणं कुठं चुकलं नसल्याचं जणू या सगळ्यातून दाखवून दिलंय. त्यामुळं आता ओबीसी नेत्यांची आणि वंजारी समाजाची या सगळ्यावर काय रिॲक्शन येते ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मनोज जरांगे पाटील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी उगाचच वंजारी समाजाला टार्गेट करतायत का, असं तुम्हाला देखील वाटतंय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.